नाशिक शाखेच्या अखिल भारतीय नाट्य परिषद अंतर्गत बालरंगभूमी मुंबई शाखेतर्फे महाराष्ट्राची लोककला अंतर्गत लोककला महोत्सव संपूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे. काल कालिदास कला मंदिर येथे बालरंगभूमी मुंबईच्या वतीने जल्लोष लोककलेचा या कार्यक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टीनं पारंपरिक लोकगीत, समूहगीत, एकल गीत, समूह नृत्य, वाद्यवादन अशा विविध स्पर्धांचं आयोजन केलं होतं. याप्रसंगी नाशिक जिल्ह्यातील वीस शाळा आणि संस्था मिळून पाचशेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांचा सहभाग नोंदवला गेला. कार्यक्रमाचं उद्घाटन प्रसिद्ध अभिनेत्री व बालरंगभूमी अध्यक्ष निलिमा शिर्के, अखिल भारतीय नाट्य परिषदेचे अध्यक्ष रवींद्र कदम, प्रमुख कार्यवाह सुनील ढगे तसेच आनंद जाधव, कृतार्थ कंसारा यांच्या हस्ते झाले. सकाळी नऊ वाजेपासून स्पर्धेला सुरुवात झाली. रात्री नऊ वाजता स्पर्धा रंग संपली. इयत्ता इतक्या मोठ्या प्रमाणात बालकलाकार सहभागी झाले होते. सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत विविध शाळा संस्थांनी एकापेक्षा एक असे परफॉर्मन्स दिले. याप्रसंगी कार्यक्रमाचे परीक्षक म्हणून रेखा निकुंभ, श्रीकांत गायकवाड, प्रवीण पवार यांची निवड करण्यात आली होती. विविध प्रकारच्या लावण्या, छक्कड, पोवाडे, तमाशा फड, लोकगीत, गवळण असे विविध प्रकारच्या लोककलेचं दर्शन झालं. उत्कृष्ट वेशभूषा, देखावे, शेतकरी नृत्य, आदिवासी नृत्य असे एक ना अनेक प्रकार या स्पर्धेत दाखवले गेले. महाराष्ट्र शासनाची ही स्पर्धा खूपच कौतुकास्पद होती. अशा स्पर्धा विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी घेतल्या जातील अशी घोषणा करण्यात आली. महाराष्ट्र शासनाचे खूप खूप आभार. रोखठोक रणरागिणी न्यूजसाठी प्रतिनिधी रेखा निकुंभ, नाशिक.